चला विद्यार्थी मित्रांनो, आपण समोर घेणार आहोत समास याचा चौथा प्रकार. तो सांगता येते आपल्याला पहा बहुव्रीही समास. काय म्हणतोय आपण पहा, बहुव्रीही समास. आणि थोडक्यात काय तर या ठिकाणी पहा जी एकत्रित येणारी दोन पदे असतात, पहा एकत्रित येणारी दोन पदे असतात ती दोनही पदे अर्थाच्या दृष्टीने महत्त्वाची नसतात, बरोबर आहे. कारण त्या दोनही पदांबद्दल या ठिकाणी वर्णन करायचे नसते, तर त्यावरून तिसऱ्याच पदाचा बोध होतो. पहा त्यावरून काय सांगता येते आपल्याला, तिसऱ्याच पदाचा बोध होतो. म्हणजे थोडक्यात काय तर ज्या सामासिक शब्दात एकत्रित येणाऱ्या दोन पदांपैकी दोनही पदे ही अर्थाच्या दृष्टीने महत्त्वाची नसतात, तर त्यावरून तिसऱ्याच पदाचा बोध होतो आणि हा सामासिक शब्द त्या तिसऱ्या पदाचे विशेषण म्हणून वापरलेला असतो, बरोबर आहे. हा सामासिक शब्द त्या तिसऱ्या पदाचे विशेषण म्हणून वापरलेला असतो. मग उदाहरणार्थ आता याचे जर उपप्रकार म्हटलं तर आपल्याला नंबर 1 मध्ये किंवा अ सांगता येते पहा विभक्ती बहुव्रीही. पहा याचे दोन प्रकार आपल्याला सांगता येतात पहा विभक्ती बहुव्रीही समास आणि या विभक्ती बहुव्रीहीचे आणखी दोन प्रकार सांगता येतात. पहा नंबर 1 मध्ये सांगता येते आपल्याला समानाधिकरण विभक्ती, समानाधिकरण विभक्ती बहुव्रीही समास. तर नंबर 2 मध्ये सांगता येते आपल्याला व्याधिकरण. पहा आता आपल्या या ठिकाणी असं लक्षात आलं पहा, आपण फक्त विभक्ती बहुव्रीही जर म्हटलं, सॉरी फक्त बहुव्रीही समास, पहा फक्त बहुव्रीही समास म्हणजे ज्या सामासिक शब्दातील दोनही पदे ही अर्थाच्या दृष्टीने महत्त्वाची नसतात, तर त्या दोनही पदांवरून तिसऱ्याच पदाचा बोध होतो आणि त्या तिसऱ्या पदाचे विशेषण म्हणून ती पहिली दोन पदे काम करतात, बरोबर आहे. मग आता या ठिकाणी जर म्हटलं तर त्याचे उपप्रकार, उपप्रकारांमध्ये नंबर 1 अ विभक्ती बहुव्रीही समास आणि या उपप्रकार विभक्ती बहुव्रीहीचे दोन समास दोन प्रकार सांगता येतात. एक सांगता येते समानाधिकरण विभक्ती बहुव्रीही समास, तर दुसरा सांगता येते व्याधिकरण बहुव्रीही समास. नंबर 1 ला घेऊया आपण पहा समानाधिकरण विभक्ती बहुव्रीही समास, समानाधिकरण विभक्ती बहुव्रीही समास. मग थोडक्यात ज्या बहुव्रीही समासातील दोनही पदे ही एकाच विभक्तीत असतात. पहा काय म्हणतोय आपण मित्रांनो, लक्षात घ्या. पहा विग्रह करताना काय होणार, तर ज्या बहुव्रीही समासातील एकत्र येणारी दोन पदे आणि दोन्ही पदे एकाच विभक्तीत असतील त्यावेळी त्याला म्हणायचं आपल्याला समानाधिकरण विभक्ती बहुव्रीही समास. उदाहरणार्थ एक शब्द सांगता येते पहा आपल्याला, वक्रतुंड. मग विग्रह काय सांगता येते, वक्र आहे तुंड म्हणजे कंसात म्हणतोय आपण त्याला तोंड ज्याचे, तो म्हणजे कोण मित्रांनो, गणपती म्हणजे गणेश. मग मला एक सांगा ना, या ठिकाणी वक्र बद्दलही बोलत नाही, तुंड बद्दलही बोलत नाही, एकत्रित आलेले दोन पद तर आहेत वक्र आणि तुंड, बरोबर आहे. वक्रबद्दलही बोलत नाही, तुंडबद्दलही बोलत नाही, तर ज्याचे आहे असा तो म्हणजे गणपती आणि याच्याबद्दल बोलतोय. म्हणजे थोडक्यात बहुव्रीही समासामध्ये काय, एकत्रित येणाऱ्या दोनही पदां गौण असतात, तर त्या दोनही पदांवरून तिसऱ्याच पदाचा बोध होतो आणि त्या तिसऱ्या पदासाठी ते विशेषण म्हणून वापरल्या जाते, बरोबर आहे. ते विशेषण म्हणजे वक्रतुंड हे गणेश किंवा गणपती याच्यासाठी विशेषण आहे, म्हणजेच बहुव्रीही समासाचा विशेषण म्हणून किंवा विशेषणासारखा वाक्यात उपयोग केला जातो, असंही बरेच वेळा विचारलेलं आहे, त्यामुळे लक्षात राहू द्या. आणखी सांगता येते पहा आता या ठिकाणी समानाधिकरण याचा अर्थ पहा, वक्र प्रथमा विभक्तीत, तुंड प्रथमा विभक्तीत, म्हणजे दोनही शब्दांना विभक्ती प्रत्यय लागलेला नाही, म्हणजे दोनही कसे आहेत तर प्रथमा विभक्तीमध्ये आहेत. पहा या ठिकाणी दोघंही आपल्याला काय सांगता येतं तर प्रथमा विभक्तीमध्ये सांगता येतं. त्यानंतर आणखी एक शब्द घेऊया, पहा लक्ष्मीकांत. मग काय सांगता येते मित्रांनो, पहा लक्ष्मी आहे कांता ज्याची, तो म्हणजे विष्णू. बघ आता हे तर तुम्हाला कळालंच बहुव्रीही समास, पण पहिलंही पद प्रथमा विभक्ती, दुसरंही पद प्रथमा विभक्ती, म्हणजे दोनही पदे मित्रांनो या ठिकाणी सांगितल्या गेली प्रथमा विभक्ती. म्हणजे थोडक्यात काय तर ज्या बहुव्रीही समासातील दोन्ही पदे एकाच विभक्तीत असतात, म्हणजे सारख्या विभक्तीत असतात, बरोबर आहे, म्हणजे कोणत्या तरी एकाच विभक्तीत, तर त्याला म्हणायचं आपल्याला समानाधिकरण, म्हणजे त्यांचे समान अधिकरण म्हणजे समानाधिकरण म्हणजे एकाच विभक्तीत आहेत, म्हणून त्याला म्हणायचं आपल्याला काय तर समानाधिकरण विभक्ती बहुव्रीही समास. आणखी एखादं उदाहरण घेऊन टाकूया आपण. एक सांगता येते पहा आपल्याला आणखी भक्तप्रिय, मग सांगता येते पहा भक्त आहे प्रिय ज्याला तो.
भक्त आहे प्रिय ज्याला तो, आणि तो म्हणजे कोण तर ईश्वर, परमेश्वर, भगवान, बरोबर आहे. आणि याच्याबद्दल बोलत आहोत आपण. मग थोडक्यात अशा पद्धतीमध्ये आपल्याला काय सांगितलं जातं तर हे समानाधिकरण विभक्ती बहुव्रीही समासाची उदाहरणे सांगितल्या जातात. आता नंबर 2 पहा व्याधिकरण. आता व्याधिकरण घेऊया, म्हणजे थोडक्यात पहा ज्या विभक्ती बहुव्रीही समासात, ज्या विभक्ती बहुव्रीही समासातील दोन्ही पदे हे वेगवेगळ्या विभक्तीत असतात. पहा काय म्हणतो आपण, ज्या विभक्ती बहुव्रीही समासातील दोन्ही पदे हे वेगवेगळ्या विभक्तीत असतात त्यांना म्हणायचं आपल्याला व्याधिकरण बहुव्रीही किंवा व्याधिकरण विभक्ती बहुव्रीही समास. मग उदाहरणार्थ आपल्याला सांगता येतं मित्रांनो, पहा एक शब्द घेऊया आपण, चक्रपाणी. मग उदाहरणार्थ काय सांगता येतात आपल्याला या ठिकाणी, पहा चक्रपाणीमध्ये जर म्हटलं तर चक्र आहे पाणीत ज्याच्या तो, म्हणजे तो सांगता येते पहा आपल्याला श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण. मग पहा पहिला चक्र शब्दाला प्रथमा विभक्तीत आहे, म्हणजे त्याला कोणत्याच विभक्तीचा प्रत्यय लागलेला नाही, तर पाणी त सप्तमा विभक्तीत, सप्तमा किंवा सप्तमीचा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे काय सांगता येतं मित्रांनो या ठिकाणी, एकत्रित येणारी दोन पदे वेगवेगळ्या विभक्तीमध्ये आहे. पहिला येते प्रथमा तर दुसरा येते सप्तमी, आणि यावरून म्हणायचं त्याला मग व्याधिकरण बहुव्रीही समास. आणखी एक उदाहरण सांगता येते पहा आपल्याला, पहा गजानन. मग काय सांगता येते पहा विग्रह, गजाचे आहे आनन ज्याचे तो किंवा ज्याला तो, म्हणजे तो गणेश. मग मित्रांनो लक्षात घ्या ना या ठिकाणी पहा चाचीचे म्हणजे गजाचे, षष्टीचा प्रत्यय म्हणजे षष्टी विभक्तीमध्ये आहे, तर आनन प्रथमामध्ये, म्हणजे थोडक्यात काय म्हटलं मित्रांनो या ठिकाणी, दोन पदेही वेगवेगळ्या विभक्तींमध्ये आहेत, म्हणून त्याला म्हणायचं आपल्याला काय तर व्याधिकरण विभक्ती बहुव्रीही समास. एक उदाहरण आणखी घेऊया आपण, पहा भालचंद्र, म्हणजे मग काय सांगता येतं, भाळी आहे चंद्र ज्याच्या तो कोणतं होतं? शंकर भगवान महादेव. मग पहा पहिल्या ठिकाणी भाळी, भाळ म्हणजे कपाळ, भाळी कपाळी. मग काय सांगता येते? त इ आ, सप्तमीचा विभक्ती प्रत्यय आहे मित्रांनो, बरोबर आहे. आणि मग सांगता येते चंद्र प्रथमामध्ये, म्हणजे दोन ही पदे एकत्र आलेली दोन पदे ही वेगवेगळ्या विभक्तींमध्ये आहेत आणि म्हणून त्याला काय म्हटलं आपण तर व्याधिकरण बहुव्रीही समास. अशा पद्धतीमध्ये आपला विभक्ती बहुव्रीही समास आपण या ठिकाणी घेतला. तर समोर घेऊया आपण नत्र बहुव्रीही समास. पहा काय म्हणतो आपण नंबर 2 चा प्रकार नत्र बहुव्रीही समास. म्हणजे थोडक्यात नत्र बहुव्रीही समास. विद्यार्थी मित्रांनो आपण समोर घेत आहोत पहा नत्र बहुव्रीही समास. म्हणजे थोडक्यात ज्या बहुव्रीही समासातील पहिले पद हे अ, अन, न, नि अशा नकारदर्शक उपसर्गाने सुरू होते. काय म्हणतो आपण? ज्या बहुव्रीही समासातील पहिले पद हे अ, अन, न, नि अशा नकारदर्शक उपसर्गाने सुरू होते त्यास नत्र बहुव्रीही समास असे म्हटले जाते. मग उदाहरणार्थ आपल्याला सांगता येते बा अन्याय, याचा विग्रह सांगता येते आपल्याला न्याय नसलेला. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, एवढा एक हे नत्र तत्पुरुष समासाचं उदाहरण या ठिकाणी टाकले गेले, एवढं लक्षात घ्या. अन्याय म्हणजे न्याय नसलेला आहे, नत्र तत्पुरुषमध्ये येते. हां, तर लक्षात घ्या. चला आता या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्या, समोर घ्यायचे काय नत्र बहुव्रीही समास. मग सांगता येते आपल्याला अव्यय, मग सांगता येते नाही व्यय ज्याला ते. मग काय नाही व्यय ज्याला ते म्हणजे ज्यावेळी काय म्हणतो आपण, ज्या बहुव्रीही समासातील पहिले पद अ, अ, न, नि या नकारदर्शक उपसर्गाने सुरू होते आणि तो शब्द एखाद्या दुसऱ्या नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम करतोय, म्हणजे विशेषणासारखा वापरला जातोय, बरोबर आहे. म्हणजे बहुव्रीही समासाचे नत्र बहुव्रीही समासाचा जो सामासिक शब्द असतो तो वाक्यात उपयोग केल्यानंतर तो विशेषणाचे काम करतोय, एवढं एक लक्षात घ्या, बरोबर आहे. तुम्हाला जर एखाद्या वेळी आला लक्षात घेऊन टाका, तुम्हाला जर नत्र तत्पुरुष आणि नत्र बहुव्रीही यामध्ये जर कन्फ्युजिंग वाटायला लागलं तर दिलेल्या शब्दाचा वाक्यात उपयोग करा आणि वाक्यात उपयोग केल्यानंतर तो जर विशेषणाचे काम करत असेल तर बहुव्रीही समजा, म्हणजे नत्र बहुव्रीही समजा, आणि विशेषणाचे काम करत नसेल तर नत्र तत्पुरुष समजा. एवढे एक लक्षात राहू द्या मित्रांनो. तर चला, अव्यय म्हणजे नाही व्यय ज्याला ते, आणि पहिला शब्द नकारदर्शक, बरोबर आहे. नंतर सांगता येते आपल्याला अनंत, नाही अंत ज्याला तो, नाही अंत ज्याला ते. आणखी सांगता येते आपल्याला निर्धन, गेले आहे धन किंवा निघून गेले आहे धन, ज्याच्यापासून तो निघून गेले आहे धन ज्याच्यापासून तो. म्हणजे पहा, प्रत्येक ठिकाणी या समोरील सर्वनामांब ज्या शब्दांऐवजी किंवा नामांऐवजी ही सर्वनामे वापरली आहेत तर त्या नामांबद्दल किंवा त्या नामांबद्दल विशेष माहिती सांगणारी ही विशेषणे आहेत, ही विशेषणे आहेत, बरोबर आहे. आणखी एक सांगा, अनादी काय सांगता येते मित्रांनो आपल्याला? नाही आदी, आदी म्हणजे सुरुवात, ज्याला तो. अशा पद्धतीमध्ये आपल्याला सांगता येते या ठिकाणी नत्र बहुव्रीही समास. आणखी एक दोन उदाहरण पाहून घ्या. नास्तिक, नास्तिक जर म्हटलं तर नाही आस्तिक असा तो, नाही आस्तिक असा तो. अशा पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी नत्र बहुव्रीही समास विद्यार्थी मित्रांनो सांगितला गेला. आणि नत्र बहुव्रीही समासमध्ये काय म्हटलं तर पहिले पद हे अ, अन, न, नि अशा नकारदर्शक उपसर्गाने सुरू होते आणि तो शब्द सामासिक शब्द एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगण्यासाठी विशेषणासारखा वाक्यात वापरला जातो, त्यावेळी त्याला म्हणायचं नत्र बहुव्रीही समास. आता घेऊया आपण सह बहुव्रीही समास. ज्या बहुव्रीही समासातील, आता सहबहुव्रीही समासातील काय म्हणतो, ज्या बहुव्रीही समासातील पहिले पद हे स किंवा सह असे अव्यय असून तो सामासिक शब्द एखाद्या विशेषणासारखे काम करत असेल त्यावेळी त्याला म्हणायचं आपल्याला सहबहुव्रीही समास. म्हणजे काय म्हणतोय पहा ना, ज्या सामासिक शब्दातील पहिले पद हे स किंवा सह या उपसर्गाने सुरू होते आणि तो सामासिक शब्द दिलेल्या वाक्यांमध्ये एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगण्यासाठी विशेषणासारखा केला जातो, त्यावेळी त्याला म्हणायचं आपल्याला सहबहुव्रीही समास. उदाहरणार्थ सादर, मग काय तर आदराने सहित, आदराने सहित असा तो. मग सांगता येते आपल्याला काय तर सादर. थोडक्यात थोडक्यात पहा आणखी एक शब्द आपल्याला सांगता येतो पहा, सबल. मग बलाने सहित असा तो. आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या ना, हे शब्द विशेषणाचे काम करतात. मग ते कोणत्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतात तर ज्या नामाऐवजी ही सर्वनामे वापरली गेलीत त्या नामांबद्दल ते विशेष माहिती सांगत आहेत, बरोबर आहे. मग आपल्याला सादर, सादर नमस्कार वगैरे, बरोबर आहे. मग समोर काहीतरी एक नाम येणार आणि त्या नामासाठी ही सर्वनामे, त्या नामाऐवजी ही सर्वनामे वापरलेली आहेत, म्हणजे मुळात त्या नामाबद्दल ही विशेष माहिती सांगतात, म्हणजे विशेषणे आहे, बरोबर आहे. आणखी एक सांगता येते आपल्याला संवर्ण, म्हणजे सांगता येते वर्णाने सहित असा तो, म्हणजे थोडक्यात सांगता येते पहा आपल्याला संवर्ण. आणखी काही शब्द घेऊया आपण पहा. आणखी एक सांगता येते आपल्याला सफल. उदाहरण सांगता येते पहा विग्रह त्याचा फलाने सहित असा तो, म्हणजे सफल. आणखी सांगता येते आपल्याला सहपरिवार. मग विग्रह काय सांगता येते पहा, परिवाराने सहित असा तो. पहा काय म्हणतोय आपण, परिवाराने सहित असा तो म्हणजे सफल. पहा अशा पद्धतीमध्ये आपण सहबहुव्रीही समास पाहिला. आता घेऊया आपण प्रादिबहुव्रीही समास. मग सांगता येते पहा आपल्याला आता प्रादि बहुव्रीही समास. पहा मग आपण असं म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, तर ज्या बहुव्रीही समासातील पहा ज्या बहुव्रीही समासातील पहिले पद हे प्र, परा, अप. पहा ज्या बहुव्रीही समासातील पहिले पद हे प्र, परा, अप, सु, दूर, वि अशा उपसर्गांनी सुरू होते. पहा ज्या बहुव्रीही समासातील पहिले पद हे प्र, परा, अप, सु, दूर, वि अशा उपसर्गांनी सुरू होते आणि तो सामासिक शब्द एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतो त्यावेळी त्यास प्रादि बहुव्रीही समास असे म्हटले जाते. उदाहरणार्थ सांगता येईल आपल्याला पहा सुमंगल.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सांगता येते पहा सुमंगल म्हणजे पवित्र असे ते, पहा पवित्र असे ते. मग सुमंगल पहिलं पद काय आहे तर सु, बरोबर आहे. मग आणि आपण बोलतोय कोणाबद्दल पहा ना, पवित्र असे ते म्हणजे सर्वनाम ज्या नामाऐवजी वापरले त्या नामाबद्दल, म्हणजे प्रत्यक्षात ते नाम या ठिकाणी लिहून दिलेलं नाही. म्हणजेच काय, म्हणजे दोनही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाबद्दल बोध होतोय, बरोबर आहे. म्हणजे ह्या सामासिक शब्द विशेषणाचे काम करतोय, म्हणजे त्या नामाबद्दल की हे सर्वनाम ज्या नामाऐवजी वापरले त्या नामाबद्दल किंवा नामासाठी विशेषणासारखा हा वापरला जात आहे, बरोबर आहे. आणखीन एक सांगता येते बा आपल्याला निर्गुण म्हणजेच गेली आहे घृणा किंवा निघून गेली आहे घृणा ज्यातून असा तो, निघून गेली आहे घृणा असा तो. आणखी एक सांगता येते विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रबळ म्हणजे बळाने सहित असा तो, प्रबळ म्हणजे बळाने सहित असा तो. आणखी घेऊया विद्यार्थी मित्रांनो आपण समोर. आणखी एक सांगता येते आपल्याला दुर्गुणी म्हणजे गुण निघून गेले आहे गुण ज्यातून असा तो, निघून गेले आहेत गुण ज्यातून असा तो. आणखी सांगता येते पहा आपल्याला विख्यात म्हणजेच विशेष ख्याती असलेला. अशा पद्धतीमध्ये आपले समास किंवा बहुव्रीही समास हे चॅप्टर या ठिकाणी संपलेलं आहे, बरोबर. तर चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपला समास हा घटक या ठिकाणी संपलेला आहे. पहा, तर आपण आपले मराठी व्याकरणचे काही डेमो लेक्चर्स म्हणून, डेमो म्हणून म्हणजे जवळपास 30-40% सिलेबस आपण यूट्यूब अकाउंट MADHUKAR THENG म्हणजे माझे यूट्यूब अकाउंट MADHUKAR THENG या यूट्यूब अकाउंटला 30 ते 40% सिलेबस आपण अपलोड केलेला आहे. आणि हे डेमो लेक्चर्स पाहण्यासाठी तुम्ही माझे यूट्यूब अकाउंट MADHUKAR THENG हे सबस्क्राईब करू शकता, म्हणजे जेणेकरून मी कसलाही व्हिडिओ अपलोड केला तर तो तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल आणि तो तुम्ही पाहू शकाल. जर मी शिकविलेले मराठी व्याकरणाचे घटक पाठ तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजत असतील तर माझे यूट्यूब अकाउंट MADHUKAR THENG हे सबस्क्राईब करून लाईक करा आणि आवडल्यास आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. तर अशा पद्धतीमध्ये MPSC मुख्य परीक्षांच्या दृष्टिकोनातून तसेच सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून मराठी व्याकरण हे शिकण्यासाठी आपले मराठी व्याकरणाची संपूर्ण मराठी व्याकरणाची CD अथवा DVDमध्ये सुद्धा, म्हणजे DVD, PD किंवा मेमोरी कार्डमध्ये आपले उपलब्ध आहेत. तर हे मागविण्यासाठी तुम्ही माझा मोबाईल नंबर 9767326586 या मोबाईल नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही DVD अथवा PD मागवू शकता.